पर्सनॅलिटी कशी होती?
valmiki ramayan मध्ये भगवंताचा वीर्य रस आहे आणि कंब रामायणामध्ये भगवंताच्या सौंदर्य किंवा माधुर्य. ramayan granth अभ्यास करताना तीन स्तर तुमच्याकडे असणं महत्वाचं आहे. ते असं लोक म्हणतात राम राम मंदिर बांधून काय उपयोग, पण राम मंदिर बांधल्यानंतर आज कितीतरी लोकांना रोजगार भेटला.
रामाचं आणि सीतेचं relationship, त्यांचं love लाईफ असं काही सांगू शकता का?
अच्छा, हा,
की आजकालच्या मुलांना कसं की love लाईफ काय हेच माहिती नाही, ते आकर्षणाकडे जास्त झुकलेले आहेत.
हम्म
अं, बऱ्याच जणांना हे प्रेम आहे की आकर्षण आहे हेच कळत नाही.
हम्म
तर अ, त्या काळी किंवा रामानी आणि सीतेनी काही थोडंसं आपल्याला काही शिकवलंय का त्यांच्या relationship मधून?
अच्छा, खूप सुंदर चांगला प्रश्न आहे. आणि ramayan असा granth आहे, आजच्या एकविसशे शतकामध्ये डे टू लाईफमध्ये कोणताही व्यक्ती असेल तर ते चांगलं पालन करू शकतो.
हां.
रामचरित्र असं आहे की मनुष्याला प्रत्येक त्यांच्या चरित्रातून त्यांच्या गुणातून आपण खूप काही शिकू शकतो. भगवान रामचंद्राचं सीतेच्या प्रती खूप प्रेम होतं.
हम्म.
प्रेमाची व्याख्या आपल्याला समजणं खूप महत्वाचं आहे, ज्याला परफेक्ट love म्हटलं जातं. ह्या जगामध्ये प्रेम म्हणजे लस्टवर आधारित असते, एक शारीरिक आकर्षण असतं आणि त्याच्यावर ते प्रेम केलं जातं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये थोडं कमी जास्त झालं तर ते प्रेम नाही तर ते विकृतीमध्ये येते. पण भगवान रामचंद्राचं प्रेम निस्वार्थी होतं. ते तीन गोष्टी सांगतात, अपेक्षारहित, सहन करणे आणि क्षमा करणे.
हम्म.
हा, अपेक्षा काही नव्हतं, हा, त्याच्या त्रासाला सहन करणं.
अपेक्षा न ठेवता <laughs> कोणाचं, आता असं कोणाचंच नसतं, <laughs> विदाऊट अपेक्षा कोणाचं प्रेमच नाहीये.
<laughs> हा हा तर अपेक्षारहित सहन करणे आणि त्याच्या चुकाला माफ करणं ह्याला प्रेम म्हणतात.
हां. माफ करा.
आणि ते रामचंद्राने सीतेवर केलं होतं. त्याच प्रेमाच्या काही गोष्टी आपण पाहूया, म्हणजे त्यानुसार त्यानुसार आपल्याला कळेल की रामचंद्राचं किती प्रेम होतं आणि सीतेचं कसं होतं.
हम्म. हम्म.
जेव्हा पहिल्यांदा वनवासाची बातमी कळाली रामचंद्राला, तर रामचंद्र आपल्या माता कौशल्याकडे गेले आणि कौशल्याला गेल्यानंतर ते म्हटले की आई माते, आज माझ्या वडिलांना मला वनाचं राज्य दिलं.
हम्म. हो. हं.
म्हणजे निगेटिव्ह प्रेझेंट नाही केलं भगवंतानं, पॉझिटिव्ह प्रेझेंट केलं. आणि मी चौदा वर्ष असं जाणार आणि असंच येणार आहे.
वन
ह्या जगामध्ये आपण कसं एखादी चूक असली तर किती मोठे करून सांगतो, पण भगवान रामचंद्राने त्या गोष्टीला सुद्धा सहज घेतलं.
अ,
आणि गेल्यानंतर त्यावेळेस सीतादेवी आली आणि सीतादेवी म्हणते, तुम्ही जर वनात जात असाल तर मला पण यायचं.
हां.
त्यावेळेस ते म्हणतात, बघ की हे बघ, vanvas हा मला एकट्याला भेटलाय, तुला नाही भेटलेला. म्हणून माझी एक इच्छा आहे, पती म्हणून एक इच्छा आहे की तू ती ह्या तिन्ही सास आहेत आणि तुझे सासरे त्यांची सेवा कर आणि त्याच्यात मी प्रसन्न आहे.
हम्म.
त्यावेळेस sita पहिल्यांदा एक स्त्री किती कठोर बोलू शकते, तर त्यावेळेस ती बराच उहापोह झाल्यानंतर पहिल्यांदा sita बोलल्याचं वर्णन maharshi valmiki करतात ते. आणि हे शब्द रामचंद्राला लागतात. पण का बरं लागतात की ती प्रेमापोटी बोलते. ती असं काही आपल्या जगामध्ये जे भडास काढतो आपण, राग व्यक्त करतो तसं नाही. तिला एक हितापोटी बोलली. आणि भगवान रामचंद्र म्हणतात अगं वनामध्ये अं, ती भगवंताची चेतना काय होती की वनामध्ये ही राजकुमारी सुकुमारी आणि अं, राजमहालामध्ये लहानसं मोठी झालेली आहे.
हं.
तर वनामध्ये खूप भयंकर जंगली पशु आहात, पुन्हा ऊन वादळ, कितीतरी संकट समस्याला जावं लागतं आणि ह्या सुकुमार स्त्रीला मग पत्नीला किती त्रास होईल ते विचार करून ते तसे बोलत होते की तू इथं थांब.
हं. हो. हां, म्हणजे तिला त्रास नको व्हायला तिथं जंगलामध्ये काय-काय होईल माहीत नव्हतं.
हो. हम्म.
हं.
पण sita काय विचार करत होती की माझ्या पित्याने जे लग्न केलं की असं सांगितलं की जिथे तुझे पती असतील तू सावलीसारखे सोबत राहा, जसे सावली व्यक्तीला सोडत नाही तसं तू रामचंद्राला सोडू नकोस.
हं. हो. हं, हं, हं. हां.
आणि म्हणून जसं तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा पालन करता तसंच मला माझ्या वडिलांची आज्ञा पालन करू दे आणि मी तुमच्या रस्त्यातले मी खडे साफ करेन.
हं.
तिथं ती सीतादेवीचं जे प्रेम होतं आणि केअरिंग होती ते त्या शब्दातून ते व्यक्त करतात.
हं.
आणि केल्यानंतर इथपर्यंतच नाही तर म्हणले ठीक आहे तुझी इच्छा आहे. आणि मग जेव्हा भगवान रामचंद्राने वल्कल वस्त्र धारण केले तर सीतामाई सुद्धा वल्कल वस्त्र धारण, पण तिला घालता येत नव्हते. मग भगवंताने पाहिलं की सीतेला जमत नाही आणि मंत्रा तिथे आपलं kaikai ते वदित आणि वशिष्ठ म्हणून रागवतात की तू रामचंद्राला वनवास दिला, सीतेला तर दिलं नाही. पण मनुष्य कष्ट एक निष्ठुर कठोर झाला की तो काय करतो सगळ्यांना त्या दृष्टिकोनातून बघतो.
अ, हो.
आणि म्हणून भगवंत स्वतः सगळ्यांच्या समोर ते वल्कल वस्त्र सीतेला घालून देतात. आणि गेल्यानंतर वनामध्ये जेव्हा जातात ना, हा प्रसंग खूप मार्मिक आहे. आपण जर ह्या गोष्टीवर विचार केला की वनामध्ये जेव्हा सुमंत्र त्यांना गंगेच्या काठी सोडतात आणि मग तिथे जे नाविक असतो तेव्हा नाविक सोडल्यानंतर वनामध्ये जेव्हा प्रवेश करतात तर जे सपाट जंग वन असतं त्या वनामध्ये जेव्हा सीतादेवी पुढे चालते आणि सीतादेवी पुढे चालताना रामचंद्र माग असतात, लक्ष्मणजी मागे असतात.
हं, हं, हं. हं. हं, हं.
ती पुढे का चालते हे विचार करते की रामचंद्र आता चालणार आहे तर त्यांच्या रस्त्यामध्ये काटे येऊ नये म्हणून ते पुढे पहिले चालायचे आणि रस्त्यातले काडे काट्या दगड हे उचलून बाजूला ठेवायचे.
काटे वगैरे. हां. हां.
आणि जेव्हा जंगल यायचं तर लक्ष्मणजी पुढे जायचे, सीतेला मागे ठेवायचे आणि रामचंद्र मागे असायचे.
हं. हं.
आणि का बरं तर रस्ता त्यांना होण्यासाठी ते तोडायचे.
हां.
आणि भगवान रामचंद्र हे झाल्यानंतर जेव्हा खूप मोठं संकट समस्या येणार असेल तर भगवान रामचंद्र काय करायचे, सीतेला मागे घ्यायचे, लक्ष्मणजीला मागे ठेवायचे आणि पुढे जे संकट असुर येणार किंवा राक्षस येणार किंवा जंगली पशु येणार ते ते असायचे.
हां, त्याच्यासाठी तेच सगळ्यात पहिले ते. हं.
असे त्यांचे सिक्वेन्स असायचे आणि हे सगळं त्यांच्या सिक्वेन्समध्ये चेंजेस व्हायचे. पण जेव्हा ऋषीमुनीचा आश्रम यायचा तर त्यावेळेस रामचंद्र हे विचार करायचे की सीतेला पुढे करायचे, लक्ष्मणजीला पुढे करायचे आणि ते विचार करायचे की जेव्हा हे साधू संत जेव्हा सीतेला आणि लक्ष्मणाला पाहते तर त्यांची कृपा, त्यांचे आशीर्वाद माझ्या सीतेला भेटावा ह्या भावनेतून त्या दोघा रिलेशनमध्ये love आणि केअरिंग होती.
हं, हं. हं. त्यांना आधी मिळतील. हां. हो.
sita जेवढी रामचंद्राची केअरिंग करायची, love करायची, तेवढेच रामचंद्र एवढे सेन्सिटिव्ह असायचे त्या मनामध्ये की ते पण करायचे.
हां.
आणि म्हणून त्या प्रेमामध्ये, त्या सिक्वेन्समध्ये जर पाहिलं तर किती सेन्सिटिव्ह होते. ह्या रिलेशनमध्ये एक आपल्याला शिक्षा आहे की जेव्हा तुम्ही दुसऱ्याला निस्वार्थपणे प्रेम करता तर तेवढाच तो तुम्हाला प्रेम करेन. रामचंद्राच्या चरित्रातून आपण हे समजू शकतो.
हं.
म्हणून जोपर्यंत सॅक्रिफाईस किंवा समर्पण करत नाही, सेवा करत नाही, तोपर्यंत प्रेम नाही होऊ शकत.
हं.
आणि सीतादेवीने आणि रामचंद्राने त्यांच्या प्रसंगातून, बरं हा एक प्रसंग झाला, आणखीन कितीतरी प्रसंग असे आहेत की ते सीतेला किती जीवापाड प्रेम करायचे. शूर्पणखाने त्यांना ऑफर दिली होती, पण नाही, माझे जे जेवढं प्रेम आहे.
हं. तोच आपला एक पुढचा असा एक प्रश्न आहे.
हा हा
अ, म्हणजे बरेच प्रश्न आपल्याला पडतात. आता मी जसं हा podcast शॉर्ट शूट करायचा होता तेव्हा बऱ्याच लोकांशी बोलली की तुम्हाला रामांबद्दल, सीतेबद्दल कोणते कोणते प्रश्न पडतात.
हम्म हम्म हम्म
तर अ, हाच पुढचा प्रश्न आपला आहे की इतकं त्यांचं प्रेम होतं सीतेवरती, इतकं अफाट प्रेम होतं, तुम्ही आता जसं वर्णन केलं त्यांचं केअरिंग होतं, सगळंच होतं, पण agnipariksha का द्यावी लाव लागली त्यांनी?
हम्म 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 अच्छा अच्छा.
म्हणजे अ, आता तसं पाहिलं तर आजकालच्या जगामध्ये कोणी कोणाच्या बायकोला काही बोललं की ते भांडण करतील आणि माझं तसं काही नाही आमच्याकडे आणि हाकलून देतील असं, म्हणजे त्यांची रिॲक्शन वेगळी असेल.
हां. हम्म हम्म हम्म
पण त्यावेळेला sita एवढी मोठी म्हणजे राणी आहे होती किंवा त्यांनी तिने एवढं सगळं म्हणजे रामांसाठी ती वनवासात गेली, ते तिला नेतेही नव्हते, पण ती त्या प्रेमापोटी गेली.
हम्म हम्म
मग एवढं सगळं झाल्यानंतर ते एक धोबी होता ना कोणीतरी, त्या धोब्याच्या बोलण्यावरनं
हम्म नाही, याला तुम्ही थोडंसं मिसअंडरस्टँडिंग करता. दोन प्रसंग आहेत.
हां, हां, हां.
धोब्याचा जो प्रसंग आहे तो सीतेचा parityag करताना भदर नावाचा एक व्यक्ती असतो, तो वर्णन करतो.
हां. बरं.
आणि सीतेला agnipariksha द्याचं वर्णन जेव्हा भगवान रामचंद्र लंकेमध्ये रावणाचा वध करतात आणि लग वध केल्यानंतर बिभीषणाला म्हणतात की जाऊन तू सीतेला घेऊन ये, पण घेऊन येताना कसं कर की माझ्यासमोर प्रेझेंट करताना तिला स्नान करून आण.
agnipariksha. हां, हां. हं. हं.
जगामध्ये कसं एखादे स्त्री पुरुष बिछडले ते त्यांना भेटण्याची आतुरता, आणि सीतेला वाटत होतं मी भेटावं भगवान रामचंद्र, तिचं प्रेम होतं की कधी मी भगवंत.
हो.
पण लक्ष्मण आपला रामचंद्र सांगितलं बिभीषणाला की तू पहिले सर्वप्रथम तिला स्नान घाल, स्वच्छ साडी सुंदर करून तिला सजून धजून यायला सांग की असं नको यायला.
हं.
आणि मग आल्यानंतर जसं बिभीष भगवान रामचंद्र सांगितलं आणि बिभीषणाने ते करून आणलं. sita म्हटली नाही मला आधीच भेटायचं नाही, म्हणजे भगवान रामचंद्राची इच्छा आहे की तुम्ही तसं यावं.
हं.
मग आले, आल्यानंतर त्या वानरा उतुक एक तर कुतूहल होती, आम्ही युद्ध केलं, कोणती नेमकी स्त्री आहे बाबा, काय आहे ते.
हं.
अशी कोण आहे स्त्री तो आकी येते म्हणून त्यासाठी एवढी झुंबड उठली वानरसेना.
वानर वानरसेना. हं.
आणि उत्सुकता असल्यामुळे ते एकूण एक आणि मग त्यावेळेस बिभीषण काय करायचे आणि असुर काय करायचे, त्यांना मारायचे. तर रामचंद्राला दुःख व्हायचं की अरे तू कशाला मारतो त्यांना, तू त्यांना फटके देतो पण माझ्या हृदयामध्ये क क होतं किती, म्हणजे त्यांना किती सेन्सिटिव्ह होत्या, तू मारू नकोस, त्यांना बघू दे.
हं. हो.
आणि गेल्यानंतर पालखीमधून आल्यानंतर ते म्हणतात की पालखी लांब थांबव आणि सगळ्या वानराला sita पाहू दे,
बरं.
म्हणजे पाहू दे.
हं, हं.
म्हणून स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या पाहण्यावर नसतं, तिच्या गुणावर असतं. सौंदर्य शास्त्र म्हणतंय.
हं.
आपण म्हणतो ना अरे नाही हे केलेलं, तर भगवंत तिथं दोन गोष्टी सांगायच्या होत्या की माझी sita ही किती गुणवान आहे, रूपवान आहे, त्याच्यासाठी मी हे सगळं केलंय.
हं. हं.
आणि संरक्षण हे पतिकून प्रेम आणि स्नेह असणं, आदर असणं हे त्याच्या सौंदर्याला वाढ करते. म्हणजे एखाद्या स्त्रीला पतिकून किती आदर भेटतो त्याच्यावर तिची प्रतिष्ठा आणि तिचे गुण वाढले जातात.
किती प्रेम मिळतं त्यावरून तिचं. हो, बरोबर.
आणि म्हणून भगवंतांना सांगितलं की सीतेला उतर. आणि मग sita आली. आल्यानंतर भगवान रामचंद्र त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता असते आणि गंभीरता असल्यानंतर ते विचार करतात की बघ सीते, मी तुझ्यासाठी मी युद्ध केलंच नाही, पण मी माझं जी कुळ परंपरा आहे आणि त्या परंपरेचं रक्षण होण्यासाठी आणि एक राजा म्हणून माझं जे कर्तव्य त्यासाठी मी युद्ध केलंय.
हं, हं, हं.
आता तुला पाहिजे तर जिकडं पाहिजे तिकडे जाऊ शकतेस, तू पाहिजे तर बिभीषणाकडे जाऊ शकते किंवा सुग्रीकडे जाऊ शकते किंवा अन्य रस्ते जाऊन तू स्वीकार करू शकतेस.
बापरे!
का बरं? तर भगवान रामचंद्र माहित आहे की sita ही कोणी साधारण स्त्री नाहीये. म्हणून एक प्रिन्सिपल पालन करण्यासाठी परीक्षा द्यावं लागतात तुमच्या जीवनामध्ये. जसं ह्या जगामध्ये तुम्ही I P S अधिकारी होतात तर सहजासहजी होत नाही, त्याला खूप परीक्षा द्यावं लागतात.
हो.
तसंच भगवंत आपल्या भक्ताच्या द्वारे आपल्याला एक एक प्रिन्सिपल फॉलो करतात. जर त्यांना सहजासहजी स्वीकारलं असतं तर लोक काय म्हटलं असते, रामचंद्र किती लष्टी आहेत, कामी आहेत, की तिचे गुण बी नाही पाहिले तर लगेच स्वीकारलं.
हं.
म्हणजे लोक आहेत ना दोन्ही तोंडानं बोलतात.
हं. बरोबर आहे.
म्हटले असते अरे त्याने स्वीकारलं, आणि इकून जेव्हा त्याची परीक्षा घेत असेल तर लोक ऑब्जेक्शन घेतात, अरे कस काय सीताला परीक्षा घेतली. अरे पण तुम्ही त्याचा उद्देश समजून घ्या, ग्रंथाचा गहन अभ्यास करा. म्हणून ते उतरल्यानंतर त्या त्यावेळेस ते म्हणतात की जर तुला मला स्वतःला रामचंद्र maharshi valmiki म्हणून की रामचंद्राला माहित आहे की माझी पत्नी सीतादेवी खूप पवित्र आहे, शुद्ध आहे, पण समाज त्या दृष्टिकोनातून नको पाहिला.
हं.
आणि त्या समा विशेष करून जे रा वानर होते, जे प्रजा व्यक्ती होते, इव्हन तुम्हाला अयोध्यातले जे प्रजावासी असतात त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु नको राहिला आणि प्रत्येकानं त्या दृष्टिकोनातून सीताला नको पाहायला, त्यासाठी त्यांना agnipariksha द्यायला सांगितली.
हो. तर.
कशी द्यायला सांगितली?
बरं.
ते म्हटलं की जर तुला जर मला हे माझ्याकडे यायचं असेल तर तुला परीक्षा द्यावं लागेल.
आणि मग लक्ष्मण म्हणतात, आता लक्ष्मणजी तर खरी परीक्षा आहे. ते म्हणतात की तू एक मोठं लाकडाचं हे कर आणि ला अग्नी पेटव. आणि अग्नी पेटवून केल्यानंतर सीतादेवीला माहीत होतं की इथे सीतादेवी दोन गोष्टीला प्रेझेंट करते आपल्याला, मानवी स्तर नाही तर दैवी गुण प्रेझेंट करतात की sita ही किती पवित्रता आहे, का अग्नी सुद्धा स्पर्श करत नाही.
हां. हो.
आणि दुसरा गुण एक राणीचा रोल आहे, तर राणी कशी असली पाहिजे आणि त्या राणीला कोण्या गुणातून जावं लागतंय हे प्रेझेंट करण्यासाठी agnipariksha दिली.
हं. हं.
बाह्यावस्थेतून नका तिला पाहू. आणि मग गेल्यानंतर ती म्हणते की हे अग्निदेव, मी माझ्या जीवनात रा प्रभू रामचंद्राशिव कोणाचं जर स्मरण केलं नसेल तर तू माझं रक्षण कर.
हं.
आणि बघा याचा एक प्रसंग आधी येतो की जेव्हा लंकेमध्ये रावणाने हनुमानजीचा शेपूट जाळली होती त्यावेळेस त्या अग्निदेवाला तिने प्रार्थना केली होती.
हं.
पतिव्रता स्त्री ती त्या अग्नीला सुद्धा शांत करू शकते आणि म्हणून अग्निदेवाने हनुमानजीला स्पर्श केला नाही तर साक्षात अग्निदेव सीतेला कसं काय स्पर्श करू शकतात. म्हणून अग्निदेव जेव्हा अग्नी पेटवला आणि पेटवल्यानंतर जेव्हा तिने प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर साक्षात अग्निदेव तिला बाहेर घेऊन आले.
होय. अरे बापरे!
आणि बाहेर घेऊन आल्यानंतर जसं सोनं असतं ना ते आणखीन त्याची चकचके वाढते जेव्हा भटीमधून, तसं तिचं सौंदर्य, तिचं तेज आणि ती शुद्धता ते सगळ्यांना दाखवण्यासाठी agnipariksha दिलेली आहे.
चमक अग्नीतून आल्यावर. हां, हां. हम्म.
म्हणून त्याचा एक आणखीन एक उद्देश आचार्य वर्ण
म्हणजे तिला कलंक नको लागायला म्हणून रामांनी
हा ते केले. आणि दुसरं तिची शुद्धता राहावा आणि लोकांनी तिला राणी म्हणून जो आदर सन्मान पाहिजे तो भेटावा, तिला त्या अँगलनं नको पाहायला म्हणून agnipariksha दिली.
हं.
आणि मग भगवंत म्हणतात मला माहिती तू शुद्ध पवित्र आहेस, पण मी समाजासाठी केलं आणि त्यासाठी agnipariksha.
हं. हं. बरोबर.
आणि राहिलं ह्या जगामध्ये लोक agnipariksha म्हणतात, त्या agnipariksheला हे बघायचं की आपल्या जीवनात कोणत्याही परीक्षा आल्या त्या त्याला निगेटिव्ह न बघता त्याला पॉझिटिव्ह पाहिलं पाहिजे आणि आपण त्या सकारात्मक गोष्टी आपल्या जीवनात आत्मसात केलं पाहिजे.
बरं.
आणि आपण वेगवेगळ्या परीक्षामध्ये जातोच, ती agnipariksha त्याच्या मागचा तो उद्देश होता.
हो.
आणि येणाऱ्या काळामध्ये ते एक आदर्श उदाहरण आपल्यासाठी राहावं, एक राणी म्हणून, एक आणि एक राजाचं कर्तव्य स्वतःच्या व्यक्तिगत इच्छापेक्षा.
हो. आणि पुन्हा स्त्रीला अ, म्हणजे आता मुली म्हणतात, की आम्हीच का सांगायचं, आम्हीच का बोलायचं?
हम्म हम्म
तर अ, तेच झालं ना, की म्हणजे मुलींना द्यावीच लागते परीक्षा असं झालं ते.
हम्म नाही नाही परीक्षा नाही म्हणताना तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या अँगलला फेस करावं लागतं, पण तुम्ही जर कॉम्प्रोमाइज ऍडजस्टमेंट असेल तुमच्या लाईफमध्ये, तुमच्यामध्ये ते मॅच्युरिटी असेल, ते रिलेशनमध्ये आपल्या जीवनात डिफिकल्टी येणार आहे, पण त्या डिफिकल्टीला निगेटिव्ह न बघता पॉझिटिव्ह जर बघितलं तर ते रिलेशन मेंटेन राहतात.
हं. हं, हं, हं.
मग त्यासाठी तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागणार आहे तुम्हाला, ती स्त्री असो का पुरुष असो, पुरुषाला पण झालं.
हां. <unintelligible> पुरुषच.
म्हणून सांगायचा मुद्दा हा सीतेला देण्याचा agnipariksha, आणि त्या agnipariksheला सीतेचं खूप गुण, चरित्र आणि आणखी बऱ्याच गोष्टी maharshi valmiki प्रेझेंट करतात.
खूप छान.
हा त्याचा मागचा मेन उद्देश आहे.
हं. अजून एक असा एक प्रश्न आहे त्यातलाच, की अ, गर्भवती असताना पुन्हा एकदा तिला वनवासात जावं लागलं.
हा
तर तो नक्की काय प्रसंग आहे? म्हणजे बरेच जण म्हणतात, की ती गर्भवती होती हे माहीत असताना पण रामांनी तिला जाऊ दिलं. आता अशा वेळेला तर जास्त गरज असते नवऱ्याची आणि मग असं का केलं त्यांनी?
हा
हा पण एक म्हणजे हा प्रसंग बऱ्याच जणांना थोडासाच माहिती आहे, की धोब्याने सांगितलं आणि मग हे अ, त्यांनी ऐकलं आणि मग त्यांना सांगितलं, की जा तू वनवासात, इथे नाही राहू शकत.
नाही.
असा काही एक गैरसमज सगळ्यांकडे आहे.
हम्म.
म्हणजे इव्हन बऱ्याच जणांनी, मी जेव्हा काही लोकांकडे गेली की रामाबद्दल तुम्हाला काय प्रश्न पडतात असं विचारण्यासाठी, जे प्रश्न मी आज तुम्हाला सांगते ना, हे बऱ्याच जणांनी मला सांगितले.
हम्म.
त्यातला एकाने तर मला चक्क असं सांगितलं, की बायकांनी तर रामाची पूजाच नाही करायला पाहिजे, कारण रामाने तर इतकं सगळं केलंय सीतेला.
हम्म. हम्म.
पण म्हणजे ऑब्व्हियसली मी कृष्ण भक्त असल्यामुळे मला हे नाही पटलं आणि हा प्रश्न मला खूप जास्त म्हणजे टोचला, की की कसं म्हणजे असं नक्की काय झालं असेल, की रामाने वनवासात पुन्हा एकदा तिला पाठवलं गर्भवती असताना, म्हणजे ते खरंच त्यांना माहित होतं की काय दुसरा काही त्यांचा उद्देश होता?
हम्म. हम्म. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर maharshi वाल्मिकीच्या दृष्टिकोनातून पाहणं महत्वाचं.
हम्म.
माझं मत, तुमचं मत काही अर्थ नाही त्याला.
काही अर्थ नाही.
maharshi वाल्मिकींचं मत आणि ramayan ग्रंथाचं मत काय हे आपल्याला समजणं महत्वाचं.
हम्म.
वर्णित आहे की जेव्हा sita आणि ram बरेच वर्षे त्यांच्या राज्य कारभार आणि त्यांच्या लीला सुंदर सुंदर प्रेमाचं विवाह आदान प्रदान होतं.
हो.
एक दिवस sita देवी म्हणते रामचंद्राला, मी डिटेल्समध्ये का जातोय की कोणत्याही गोष्टीला हा कोणत्याही गोष्टीला जोपर्यंत तुम्ही डीपमध्ये जाणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्याचा वरचीवर तुम्ही न पाहता त्याला.
नाही, असू देत ना. हो. हो, हो. नाही समजत. नाही. आणि आतापर्यंत तेच करत आलेत सगळे, वरचे वर बघत आलेत.
एक दिवस हा शॉर्टकट मारतो हा.
हा, त्यामुळे माहिती.
तर सीतादेवी एक दिवस रामचंद्राला म्हणते, अहो की आपण वनवासात बरेच चौदा वर्ष तेरा वर्षापूर्वी आपले खूप आनंदात गेलेली, माझी इच्छा आहे पुन्हा एकदा वनवासात जाण्यासाठी, आपलं सॉरी वनामध्ये जाण्याचे, ते वनाचं रम्य आपलं सुंदर सौंदर्य पाहण्यासाठी, त्या पशुपक्षी, ती नदी, निसर्गाचं जसे हनीमून पिरियड टाईप असतो तो टायमाला.
हम्म. अरे बापरे! वनामध्ये. हं. सौंदर्य वगैरे. हं. निसर्ग सगळा. हं, हं, हं. हां.
तर भगवान रामचंद्र म्हणते, हा तुझी इच्छा पूर्ण करेन, काळजी करू नकोस. हे वाक्य घेऊन तर त्यावेळेस एक दिवस काही नृत्य करणारे रामराज्यामध्ये नृत्य करीत होते आणि करीत असताना नृत्य थांबलं. त्यावेळेस भगवान रामचंद्र एक राजा म्हणून तिथे म्हणतात, अरे राज्यामध्ये कसं चालू आहे, काय चालू आहे?
हं, हं.
तर जे पहिल्या काळामध्ये जे वाद्य करणारे किंवा जे गायन करणारे असतात की नृत्य करणारे, त्यांना समाजामध्ये काय चाललंय हे माहीत असतं.
हं.
मग करता करता ते म्हणले की अरे काय चाललंय ते मला माझ्याबद्दल सांग विशेष करून.
हं.
ते म्हटले काय नाही. आणि मग ते सांगत होते असं लोका प्रजामध्ये असं आहे, तसं आहे, तसं आहे. आणि मग केल्यानंतर तिथे एक जो नृत्य करणार असतो मग तो पेशी भद्र नावाच्या व्यक्तीचं वर्णन करतो.
हं. हो.
तो तर आपल्या पत्नीला म्हणतो, अगं ते का मी रामचंद्र आहे का की रामचंद्राने रावणाकडे sita ठेवली होती आणि तरी त्याने स्वीकारलं, मी तुला थोडी स्वीकार करू शकतो.
हं, हं. हं. हो.
ओके.
आणि स्पेसिफिक ते भद्र व्यक्तींना जेव्हा हे आरोप केले रामचंद्राने सीतेला केले, त्यावेळेस रामचंद्राला तेवढ्या एका आरोपावरच ते नाही थांबले, तर त्यांनी आणखीन विचार केला की हे तुम्ही नृत्य करणारे, वाद्य करणारे, की मला सांगा तुम्ही एकटाच व्यक्ती बोलतो का आणखीन कोणी बोलतो?
अ. हं.
त्यावेळेस तो घाबरून जातो, तो म्हणतो की मी कसं काय सांगू? तर रामचंद्र आश्वासन देतात, काळजी करू नकोस, तुला मी आश्वासन देतो आणि तू मनमुक्तपणे राज्यामध्ये काय चालू आहे आणि ते मला तू सांग.
हं. ते सांग. हं.
तर त्यावेळेस ते म्हणतात की तो भद्र नावाचा व्यक्ती एकटाच नाही आहे, तर सगळ्या प्रजांमध्ये एकच चर्चा आहे की रामचंद्राने सीतेला कसं स्वीकारलेलं आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पत्न्या उद्या असं जर झालं तर आम्ही कसं करायचं.
हं. हं. हं.
आणि सगळा चर्चेचं व्ही एस सी झाल्यानंतर भगवान रामचंद्र ठरवलं नाही, आता मी माझ्या व्यक्तिगत एक राजा म्हणून, एक पॉलिटिक्स म्हणून कसं असलं पाहिजे, त्याने स्वतःच्या इच्छा आकांक्षापेक्षा समाजाच्या दृष्टिकोनातून एक प्रिन्सिपल फॉलो करण्यासाठी त्याला सॅक्रिफाईस करायचं राहावं लागलं, समर्पण करायला करावं लागलं.
हं. हं. हं.
तर त्यांनी व्यक्तिगत विचाराकरता पेक्षा सामाजिक विचार खूप महत्वाचा असतो, हे समजणं महत्वाचं.
हं.
म्हणून तिथं राजाचा रोल त्याने निभावताना, भगवान रामचंद्राने राजांचा रोल निभावताना हे केलं नाही, नाही मला व्यक्तिगतपेक्षा सामाजिक दृष्टिकोन महत्वाचा आहे, लोक लोकांचा हेतू खूप महत्वाचा आहे आणि समाजामध्ये मिस चुकीचा संदेश नको जायला, मिसगाईड नको व्हायला, म्हणून ते म्हणतात की लक्ष्मण इकडे आणि सीतेची इच्छा आहे तिला वनात जायचं.
हं. जास्त महत्व. हं. हं. हं.
बरं त्या टायमाला काही सोनोग्राफी नव्हती की ती गर्भवती होती का नाही, पण maharshi valmiki त्याचं काहीच वर्णन करत नाही.
अ, माहीत नाही. बरं.
मग तू आता हे जे प्रश्न करणारे आहेत त्यांना कसं काय माहित sita गर्भवती होती का तिथे जाऊन ते सोनोग्राफी पाहिलेले नाही.
हं.
महत्वाचं आहे ना की तुम्ही जोपर्यंत चरित्र वाचत नाही तोपर्यंत कमेंट करूच नाही.
हां. हो.
तुमच्या व्यक्तीवर नाहीये, तुम्ही व्यक्तीवर त्याचा अभ्यास न करता जर बोलणं हे चुकीचं आहे.
त्याच्यात असं काहीच नाहीये. हं. हं.
त्यांच्या व्यक्तिगत जर आरोप केले तर चुकी त्यांना आवडेल का? नाही. तसं sita आणि रामावर सहजच गलीतला पानटपरीवाला सुद्धा बोलतो, भंगारवाला सुद्धा बोलतो, जे घरात नाही का गावगप्पा मारणार ते सुद्धा प्रश्न होतात.
ते पण बोलतात. हं.
अरे तुम्ही प्रश्न विचारण्याचे पहिले तुमच्या स्वतःचा अभ्यास काय आणि तुमच्या प्रश्नाने तुम्हाला फायदा होत नाही, समाजाला होत नाही, म्हणून तुम्ही ग्रंथकार काय म्हणतात ते समजणं महत्वाचं. आणि म्हणून तिथे रामचंद्र लक्ष्मणाला सांगतात, लक्ष्मण तू एक काम कर, सीतेची इच्छा वनात सोडून ये.
हं.
आणि लक्ष्मणाला हे कळतं की अरे रामचंद्र नाही का हिचा त्याग करतात, आणि जाताना सांगतात की हे सोडून ये, कुठं?
हं.
maharshi वाल्मिकीच्या आश्रमामध्ये सोड.
बरं.
बरं जाताना असं नाही की चला बुवा आता माझी जिम्मेदारी संपली, तू तुझं बघून घे. तर राजाचं राज्याच्या बाहेर नाही दिलं तर राज्याचा तो एक भागच होता, म्हणजे जे महालत राहण्याच्या ऐवजी ते कुठं थांबले, वनात राहिले.
बरं. आश्रम.
का बरं? ते तिची इच्छा होती. हा पहिला दृष्टिकोन होता.
हं. बरोबर.
दुसरं कारण होतं की समाजामध्ये चांगला संदेश गेला पाहिजे. आणि तिसरं याचा डीप नॉलेज पाहिलं गेलं की माझ्या मुलाला एक आर्ट ऑफ पॅरेंटिंग जो प्रिन्सिपल आहे हे समजणं खूप महत्त्वाचं.
हं.
भगवंताच्या मनातला हा प्रिन्सिपल आहे की जर वनामध्ये ऋषीमुनीच्या आश्रमामध्ये माझे मुलं जर जन्माला आले तर त्यांना इनबिल्ट संस्कार जे राजा नाही देऊ शकत ते ऋषी नाही का त्यांच्या आदर्श चरित्रांना देऊ शकतात.
हं. बरं.
म्हणून पती पत्नीने सॅक्रिफाईस करण्यासाठी ती वनात गेली होती. याचा डीप अर्थ कोणी न समजता बस कमेंट करतात. आणि तिथे गेल्यानंतर maharshi valmiki च्या आश्रममध्ये एक सुंदर दोन मुलाला ती गेल्यानंतर तिला दुःख झाल्याने लक्ष्मण सांगतात की भगवान रामचंद्राने तुला तुम्हाला इथं थांबायला सांगितलेलं.
हं.
घाबरत घाबरत सांगितलं नाही. मग सीतादेवी म्हटली ठीक आहे, हरकत नाही, भगवंताची जशी इच्छा आहे ते मी करते.
तिला समजलं असेल.
पण तिने कधी त्यांच्या जीवनातून कंप्लेंट नाही केली, तक्रार नाही केली की तुम्ही माझ्या जीवनात एवढा परीक्षा द्याल. साधारण स्त्री असली असतं तर तिने सगळ्याला क्लेम केलं असतं, फार जग तिने डोक्यावर घेतलं असतं.
हं.
पण सीतेच्या तिला काही प्रॉब्लेम नाही, रामचंद्राला प्रॉब्लेम नाही, लोकांना का प्रॉब्लेम हो? तर म्हणून हा जो त्याग करण्याचा मागचा उद्देश काय, शेवटचं मी एंड करेन त्याला, की तिथे गेल्यानंतर ती राहिले दोन मुलांना जन्म दिला, लव आणि कुश.
बरं.
आणि त्या लव कुशाला maharshi valmiki ने जे ramayan आहे ते ramayan शिकवलं.
हं. हं.
आणि शिकवल्यानंतर त्यांना वाटलं की ह्या रामायणाचा प्रचार प्रसार करण्यासाठी ती कोणतरी पाहिजे.
बरं.
ते म्हणून लव कुशाला त्याने गायनाच्या माध्यमातून शिकवलं.
हं.
आणि गायन केल्यानंतर त्या अयोध्या नगरीमध्ये ते ऐकत असताना सगळ्या प्रजावाशांना वाटलं की आमच्या रामचंद्रांना पण ऐकायला पाहिजे, म्हणून रामचंद्राला ते बोलवतात आणि त्याचा आदर सत्कार करतात.
हो.
तर त्यावेळेस ती पत्नी म्हणून आल maharshi valmiki lovekush सीतादेवी आणि स्वतः आले.
हो.
तर ते म्हणतात की मी माझ्या जीवनात कधीच खोटं बोलू नाही आणि sita ही एवढे पवित्र आहे, शुद्ध आहे आणि हे जे दोन बालक आहे हे तुमचे पुत्र आहेत.
हं.
तरी रामचंद्र म्हटले नाही, मी असं स्वीकार करू शकत नाही, तुम्हाला काहीतरी परीक्षा द्यावं लागेल, परीक्षा द्यावं लागेल.
बापरे! म्हणजे सेकंड टाईम परत हो का? हं.
आणि मग त्यावेळेस सीतादेवी हे नाही म्हटले की प्रत्येक वेळा मीच का परीक्षा द्यावी, नाही, ते म्हटले की मी माझ्या जीवनात रामचंद्राशिवाय जर कोणाचं मी वरण नाही केलं, मी जर एकनिष्ठ असेल तर हे धरणी माता तू काय कर, मला जागा दे.
हं. हं.
आणि असे ती तीन चार वेळा म्हटले की माझ्या मन वाचा काया आणि सगळे जे काही चित आहे भगवान रामचंद्राशी मी कोणालाच स्वीकारलं नाही, म्हणून धरणी माता तू काय कर, मला तुझ्यामध्ये सामान कर.
हं.
ती भूमिपुत्र असल्यामुळे ती भूमी आणि तशी जमीन विभागली आणि त्याच्यात सीतादेवी समाविष्ट झाली.
हं.
तिनं न राजाला कंप्लेंट केली, न प्रजाला केली, न स्वतःला केली. तिचा जो रोल होता एक आदर्श राणी, आणि तिला जी परीक्षा द्यावी लागली तिच्या तक्रार न करता तिनं आपल्या स्वतःच्या याच्यासाठी किंवा समाजाला उदाहरण देण्यासाठी तिनं ते parityag केला आणि धरणी माताने तिला स्वीकारलं पण होतं.
तिथं हं.
म्हणून आपण ह्या गोष्टीला समजणं मध्ये की सीतेला त्या parityag करण्याचा मागचा रामचंद्राला उद्देश होता हे समजणं महत्वाचं आहे.
काय उद्देश?
याच्याबद्दल पण कोणाचे आणखीन कॉन्ट्रोवर्सी प्रश्न असू शकेल, ते नंतर ramayan granth वाचला तर तुम्हाला त्याची क्लिअरिटी आणखीन येऊ शकेल.
क्लिअर. अं, एक शेवटचं आता, की अं, आजकालच्या यूथला किंवा फॅमिलीजला अ, एकच कोणता तरी गुण घ्यायचा असेल जर रामांबद्दलचा, एकच कोणता तरी, इतके गुण तर ते घेऊच शकत नाही कोणी.
हा हम्म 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 हा
तर एकच कोणता तरी घेऊ शकत असतील, तर तो कोणता वाटतो तुम्हाला की घ्यायला पाहिजे?
जसं आपण जेवणाच्या प्लेटमध्ये तुम्ही म्हणता एकच पदार्थ खाऊन तुमचं पोट भरत नाही भरताना, तर रामचंद्राचे भरपूर गुण आहेत, तुम्हाला जो गुण आवडतो तो घ्या.
नाही. <chuckles> हं. हं.
चोवीस गुणापैकी एक जरी गुण तुम्ही आत्मसात केला, रामचंद्र
हं.
ते मंदिरात त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे रामचंद्राची, पण माझ्या हृदयामध्ये आणि माझ्या व्यक्तिगत जीवनात रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा कधी होणार हा महत्वाचा प्रश्न आहे.
हं.
आणि ते कसे प्रतिष्ठात होतील की त्यांनी त्यांच्या जीवनातले जे उच्चतम तत्व पालन केलेले आहेत त्या उच्चतम तत्वाला आपल्या जीवनात पालन करणं महत्वाचं आहे.
हं. हो.
म्हणून मर्यादा पुरुषोत्तम एकनिष्ठ राहणं आणि आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत इच्छापेक्षा समाजासाठी काय उपयोगात राहील, समाजाला मी किती आनंद देऊ शकेल आणि त्याच्यामध्ये समर्पण, त्याग, सेवाभाव आणि कॉम्प्रोमाइज, ॲडजस्टमेंट ह्या जर गोष्टी आपण जर रामचंद्राकडून शिकलं तर निश्चित आपल्या हृदयामध्ये रामचंद्र तर रामलल्ला प्रगट झाले मंदिरामध्ये, तर हे जर तत्व आपण आपल्या जीवनात पालन केलं तर रामचंद्र आपल्या हृदयामध्ये ते प्रगट होऊ शकतो.
हं. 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 हो. नेहमी.
म्हणून तुम्ही कोणताही गुण घेऊन रामचंद्र पा आणि मग ते जर गुण घ्यायचं असेल तर त्यांचे प्रामाणिक granth आहेत, ramayan हे granth आहे, त्याचा गहनपणे अभ्यास केला पाहिजे.
हो. अभ्यास. तर ह्या ह्या प्रश्नावर मी तुम्हाला अ, संपवते हा आपला एपिसोड. अ, ह्यावर ऑडियन्स आपल्याला कमेंट्स करतीलच, बऱ्याच बऱ्यापैकी त्यांचे क्वेश्चन्स येतीलच. मला असं वाटतं आपण एकदा पुन्हा भेटूया, पुन्हा एकदा त्यांचे काही अजून क्वेश्चन्स असतील तर आपण ते सॉल्व्ह करूया.
येस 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 काही हरकत नाही.
तर मी पुन्हा एकदा तुम्हाला बोलवेल.
नाही, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आजच्या एपिसोडसाठी खूप thank you.
तुम्ही टॉक शोला बोलवल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि विशेष करून तुमचा आभार व्यक्त करण्याचा, तुमच्यामुळे मला जे रामचरित्र आहे आणि हा जो सुंदर महिना आहे त्याचं वाचन करायचा अनुभव आला आणि जेवढा आपण वेळ केला तर रामचंद्राच्या नाम रूप गुणला याच्याबद्दल चर्चा करायला आवडली, तर तुमचा मी खूप आभार व्यक्त करतो.
हो. हो, खूप छान. आजचा एपिसोड खूप छान झालाय.
खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. हरे Krishna.
Thank you. Hare Krishna.